बीडमधील कुंटणखान्याच्या मालकाशी सुषमा अंधारेंचं कनेक्शन, कला केंद्रात अंधारे आडनावाच्या मुली ज्योती वाघमारे यांचा गंभीर आरोप. राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या भावाच्या रिसॉर्टमध्ये ड्रग्जचा साठा सापडल्याचं सुषमा अंधारे यांचा आरोप धादांत खोटा आहे. प्रकाश शिंदे यांनी हे रिसॉर्ट आपण भाड्याने चालवायला दिल्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तरीही महापालिका निवडणुकीच्या तोंडावर eknathshinde यांना बदनाम करण्यासाठी सुषमा अंधारे चिखलफेक करत आहेत. पण महाराष्ट्राची जनता तुम्हाला भीक घालणार नाही. बदनामी करने का हक है तुम्हें, क्योंकि बराबरी करने की औकात नहीं है तुम्हारी, एवढेच मला सांगायचे आहे. eknathshinde आज ज्या पद्धतीनं काम करत आहेत ते पाहून तुमच्या पोटात दुखतंय, अशी टीका शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी केली. त्या गुरुवारी सोलापूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या आणि यावेळी ज्योती वाघमारे यांनी ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. बीडच्या ठाकरे गटाचा जिल्हाप्रमुख रत्नाकर शिंदे आणि सुषमा अंधारे यांच्यात काय संबंध आहेत याचे स्पष्टीकरण आपण द्यावे. रत्नाकर शिंदे याच्या कला केंद्रावर पोलिसांनी छापा टाकला, त्यामध्ये मागासवर्गीय समाजातील अल्पवयीन मुलींना अवैध व्यवसाय करण्यास प्रवृत्त केले जात होते. सुषमा अंधारे यांच्या पुढाकाराने रत्नाकर शिंदे याचा ठाकरे गटात प्रवेश झाला होता आणि त्याच्यावर एवढे गंभीर आरोप होऊनही तो जामिनावर बाहेर आला. तेव्हा कुंटणखाना चालवणाऱ्या रत्नाकर शिंदेला पुन्हा जिल्हाप्रमुख करण्यासाठी कोणी शिफारस केली होती याचे उत्तर सुषमा अंधारे यांनी द्यावे असे ज्योती वाघमारे यांनी म्हटलेलं आहे.
रत्नाकर शिंदेच्या कला केंद्रावरती जेव्हा पोलिसांनी छापा टाकला आणि त्याच्यामध्ये मागासवर्गीय समाजातल्या अल्पवयीन मुलींना अवैध व्यवसाय करण्यास प्रवृत्त केलं जात होतं, त्यांना छापा टाकला गेला, त्यांचा ठाकरे गटामध्ये प्रवेश कुणी केला आणि त्याच्यावरती इतके गंभीर आरोप होऊन तो जेव्हा जामिनावर बाहेर आला तेव्हा पुन्हा त्या कुंटणखाना चालवणाऱ्या रत्नाकर शिंदेला पुन्हा जिल्हा प्रमुख देण्यासाठीची शिफारस कुणी केली होती याचं स्पष्टीकरण तुम्ही द्या. अंजली दमानियांनी जे त्यांच्या एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं होतं की कला केंद्रावरती छापे पडलेले होते आणि त्यांनी एक FIR चा स्क्रीनशॉट अंजली दमानियांनी दाखवलेला होता, त्याच्यामधल्या आरोपींची नावं होती सत्वशीला बाबासाहेब अंधारे, राहणार स्वरसंगम कॉलनी बीड, आदित्य सत्वशीला अंधारे, सावंतवाडी जिल्हा बीड, मयूर बाबूराव अंधारे, उदयनगर धारूर, धारूर केज बीड. तर हे अंधारे नक्की कोण आहेत, या अंधारेंचं अंधारे ताईंशी नक्की काय नातं आहे, किंवा त्या FIR मध्ये ज्या महिला तिथे नृत्य करत होत्या किंवा इतर काही त्या FIR मध्ये जो उल्लेख आलेला आहे त्यांच्यातलेही अनेकांची आडनावं ही अंधारे आहेत. तर या नक्की कला केंद्राच्या छमछमशी तुमचा संबंध काय आहे याचं स्पष्टीकरण तुम्ही महाराष्ट्राला द्यावं.
कुंटणखान्यावरती छापा टाकल्यानंतर ज्याला तुम्ही संरक्षण देता आणि उद्धव ठाकरेंच्याकडे घेऊन जाता त्याचा आणि तुमचा तुम्ही त्याची शिफारस नक्की का करता याचं स्पष्टीकरण तुम्ही द्यावं. हे न करता दुसऱ्यावर आरोप करणं म्हणजे सौ चूहे खाके बिल्ली हज को चली असं म्हणल्यासारखं होईल.
Bureau report, SBN Marathi, Beed.